Budhgaon ते बिसूर रस्त्यावर प्रवासी रिक्षाला मालवाहतूक रिक्षाने धडक दिल्यामुळे मामी भाचा ठार झाले. अश्विनी शीतल पाटील वयवर्ष पस्तीस राहणार सिद्धेश्वर मंदिराजवळ आणि राघव रमेश पाटील वयवर्ष एक अशी त्या दोघांची नावे आहेत. काल रात्री दहाच्या सुमारास हा अपघात झाला. या प्रकरणी रिक्षाचालक अरविंद महादेव पवार यांनी मालवाहतूक रिक्षाचालक महेश शिवाजी ओंकारे राहणार बिसूर याच्या विरोधात फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की बुधगावचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वराची यात्रा सुरू झाली आहे, त्यामुळे पै पाहुण्यांची ये जा सुरू आहे. काल रात्री रिक्षाचालक अरविंद पवार यांची रिक्षा एम एच दहा के एकोणपन्नास बावन्नमधून शेजारील ललिता ज्ञानदेव पाटील, कावेरी रमेश पाटील, पौर्णिमा शैलेंद्र सावंत, सारिका शेखर पाटील, अश्विनी शीतल पाटील आणि चार ते पाच लहान मुले जेवण करण्यासाठी की बिसूर ते कौलपूर रस्त्यावरील हॉटेलमध्ये गेले होते. रात्री दहाच्या सुमारास हॉटेलवरून जेवण करून सर्वजण रिक्षातून बुधगावला परत येत होते. तेव्हा बुधगावहून बिसूरकडे तीन चाकी मालवाहतूक रिक्षा एम एच दहा सी क्यू सत्तावीस अडुसष्ट येथे येत होती, परंतु या मालवाहतूक रिक्षाला हेडलाईट नव्हता. या रिक्षाने प्रवासी रिक्षाला उजव्या बाजूस जोरदार धडक दिली. या धडकेत प्रवासी रिक्षा उलटली. आतील पाच महिला आणि स्वरा रमेश कोकाटे, समृद्धी शैलेंद्र सावंत, जयदीप शेखर पाटील, अवधूत शैलेंद्र सावंत, राघव पाटील ही मुले जखमी झाली. अपघातानंतर घटनास्थळी जमलेल्या लोकांनी जखमींना हॉस्पिटलमध्ये दाखल केले, परंतु दुर्दैवाने दोघेजण मृत झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. पोलीस याबाबत अधिक तपास करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Budhgaon, Sangli.